नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sahyadrichyaa Kanakoparyat या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सदर प्लॉट श्री गणेश रामदास नवले यांचा असून आणि त्यांच्याकडूनच आपण मार्गदर्शन घेऊ. गणेश भाऊ, आता हे झेंडूची व्हरायटी कोणती?
येलो अप्सरा.
येलो अप्सरा. बरं, आणि त्याला लागवड करून किती दिवस झाले?
त्याला 40-45 दिवस.
40-45, म्हणजे अतिशय फास्ट येणारं हे झेंडूचं पीक आहे. आता दिवाळीचं सीजन आहे, बाजारामध्ये फुलांना प्रचंड मागणी.
हो.
तर गणेश भाऊ, साधारण आता हा कितवा तोडा आहे आता?
दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे, बरोबर. किती माल निघाला आपला दुसऱ्या तोड्याला?
आज 50 कॅरेट होते.
हं, हं, हं. आणि मग हे घरी तोडते का मजुरी ना?
2-3 मजूर असतात, तर बाकीचे घरचेच असतात.
हां, घरचे पण तुमची मंडळी, आई वडील हे सर्व साथ देतात ना त्याला.
हो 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 हो.
आणि याला साधारण फवारण्या किती लागतात?
तोडा झाला का फवारणी घेतो.
हां ना.
हो.
आणि औषधं खूप महाग आहे का स्वस्त आहे?
काय मेंटेनमध्येच असतात, खर्च मेंटेन.
नियंत्रणमध्ये. कारण ह्या प्लॉटमध्ये किती जाळ्या निघू शकतात, किती किलो माल निघू शकतो?
कमीत कमी याचे 10 ते 15 तोडे होतात.
हं, हं.
आणि सर्वसाधारण कमीत कमी एका तोड्याच्या कमीत कमी आपलं टार्गेट आहे असं 100 जाळीचं टार्गेट.
100च्या आसपास ना.
हो.
तर साधारण काय किलोचा बाजार भेटतो आता?
आता आज दिलेलं आहे 40-45 45.
40-45.
आता दिवाळीत वाढल.
साधारण दिवाळीत जर 70, 80, 100पर्यंत बाजार राहिले तर 2, 3, 4 लाख रुपये होऊ शकतात या प्लॉटचे.
हो हो.
आणि शेतकरी बांधवांनो, याची फारशी याच्यात हे नाही, मेहनत नाही, बोजा वगैरे उचलायचा त्राससुद्धा नाही याच्यात. टोमॅटो किंवा इतर पीक असतं ना, त्यामध्ये खूप म्हणजे हार्डवर्क असतं, बांधणी वगैरे हा त्रास खूप फार कमी आहे.
कमी.
एकंदरीत झेंडूचं पीक हे परवडणार आहे आणि सणासुदीच्या दिवसात तर खूपच त्याला मागणी असते. आणि त्याची सुरुवात आपल्या प्रत्येक सकाळी पूजेपासून सगळ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीला, देवाला अगदी सगळं हार वगैरे पूजा अशा गोष्टीला याचा फार उपयोग होतो.
हो हो.
झेंडू पिकातल्या अडचणी काय दिसतात गणेश भाऊ?
त्याला काय नाही, त्याला जे असं असे स्पॉट येतात त्याला.
हं, हं, हं. फवारणी करावी लागते.
हो.
हं, हं, हं. बरं. फारशा अडचणी नसतात शेतकरी मित्रांनो.
नसतात.
आणि तसं जर पाहिलं तर इतर पिकाच्या दृष्टीने ते फायद्याचं पीक आहे. असं लवकर, अगदी लवकर येणारं पीक आहे.
लवकर येणार पीक आहे थोडक्यात. हो
40-45 दिवसात कोणतंही पीक कमीत कमी अर्ली येणारं पीक हे 60 दिवसाच्या आत येत नाही, परंतु झेंडूचं पीक हे फक्त 45 दिवसात येणारं पीक आहे.
हो हो
अगदी बरोबर ना?
हो.
हं. ठीक आहे गणेश भाऊ, सलाम तुझ्या या कार्याला. आणि अशाच प्रकारचं कष्ट केल्यानंतर तुला फळ भेटणारच, काही अडचण नाही आहे. आणि
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.